हॅलो नमस्कार, मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. आज आहे ट्यूजडे आणि आपण आज चाललो परत ऑफिसला. तर उठून मी अंघोळ वगैरे करून घेतलेली आहे. आता मी इथे दूध पिते आणि थोडेसे डाळिंब आहेत ते खाते आणि मग आपण जाऊयात ऑफिसला. मला रोज अशी फिलिंग येते यार नाही जायचं आहे, नाही जायचं आहे, जसं कॉलेजला व्हायचं ना तसं. पण कॉलेजला तरी असं वाटायचं ठीक आहे यार जाऊया. मी तर हाच विचार करायचे कॉलेजला असताना, लास्ट इयर आहे, हे वर्ष परत येणार नाही, त्या जोशातच जायचे कॉलेजला. आणि तेव्हा असं होतं ना बाबा की लेट जाऊयात, लेक्चर स्किप करूयात. तुम्ही करू शकता का स्किप? अजिबात नाही. त्याच्यामुळे आता मी खाते आणि मग निघते. मंडळी, मी ऑफिसला गेले आणि नंतर मग ऑफिसमध्ये पोहोचून कामं वगैरे करून आता मी परत घरीसुद्धा आले आहे. आणि गेस what, जिमसाठी रेडीसुद्धा झालेले आहे. काल आपण जिम मिस केली आहे, आज आपण जिम मिस करणार नाही आहोत. आज आपण बॅकचं वर्कआउट करूयात. आणि आज मला थोडेसे न्यू वर्कआउट्स ट्राय करायचे आहेत. वर्कआउट्स म्हणजे ज्या न्यू मशीन्स असतात ना त्या. आता मी आधी बिगिनर होते तर ना मी तेच सेम सेम करत होते. मला आज इंस्टाग्रामवर असे वेगवेगळे आलेत रील्स की या पण एक्सरसाइजेस असतात वगैरे, तर मी त्या आज करणार आहे असा माझा विचार आहे. आणि मला तुम्हाला आज एक गोष्ट सांगायची आहे. मी आज लाईफमध्ये एकदम रिअल एक्झाम्पल घेतलं आहे what life means. म्हणजे आपण जसं म्हणतो ना, मी कालच बोलले, अप्स अँड डाऊन्स असतात किंवा गुड थिंग बॅड थिंग्स, किंवा there is always something bad in good, there is always something good in bad. मतलब लाईफ का हमेशा ऐसा बॅलन्स रहता है. असं चांगलं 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 होणार नाही, वाईट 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 होणार नाही. मी आज एकदम रिअल एक्झाम्पल घेतलं, मी सांगते कसं. तर काय झालं, सकाळी मी उठून रेडी वगैरे झाले, टायमात झाले. मग नंतर मी असं मम्मीचा फोन वगैरे बघत होते, तर मला थोडासा उशीर झाला, एवढा पण नाही, थोडासाच. मग मी गेले आणि मी कशी अर्ध्या रस्त्यापर्यंत चालत जाते, मग तिथून मला ऑटो भेटून जाते. <clears throat> मी पोहोचले, मग मी ट्रेन बघितली, तर ना ट्रेन 3 मिनटं का 2 मिनटं लेट होती. म्हटलं ठीक आहे. आणि तेव्हा मला ऑटो भेटली होती. मी स्टेशनला पोहोचले, मी एका मिनटाआधी स्टेशनला पोहोचले. ट्रेन आली होती आणि मी ना लास्ट डब्याला जाते CST साईडच्या, तर आणि फर्स्ट डब्बा तर म्हणजे फर्स्ट म्हणजे मिडलचा डब्बा एकदम स्टेशनला आल्या आल्या तुम्ही स्टेअर्स खाली गेलात की भेटून जातो. मग मी म्हटलं ठीक आहे जाऊयात. मग मी गेले, मग मी ट्राय करते की मला चढायला भेटेल, मला आज जाता येईल. मला चढायलाच भेटत नव्हतं आणि ट्रेन सुरू झाली आणि बाई मी रिस्क घेत नाही, मी डायरेक्ट मागे झाले.
की जाऊ दे भाईजांना जायचं आहे त्यांना. मग मी अशी मागे जाऊन थांबले आणि ट्रेन थोडी पुढे गेली आणि थांबली. असं कधीच होत नाही की जाऊन थांबली आणि तोपर्यंत बायकांना आतमध्ये गेलं तर मी गेले आणि मी सेफली चढले एकदम. मला आरामात काही त्रास नाही झाला की म्हणजे लटकते किंवा खूपच प्रेशर येत आहे नाही. म्हणजे ते it was a luck part he train थांबली, कारण की त्याच्यानंतर मला डायरेक्ट ट्रेन ना 20 मिनटानंतर होती, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ती ट्रेन डायरेक्ट येते बदलापूर नाही, कर्जतवरून येते ती ट्रेन. आता ही जी होती ती अंबरनाथवरून होती. म्हणजे कर्जत ट्रेनला तर ऑलरेडी ना बदलापूरच्या बायकांनी पॅक केलेलं असतं, तर चान्स भेटत नाही. तर ती एक गोष्ट असते. तर मग मला चढायला वगैरे भेट आणि ती जी सोडली ना 9-10ची जी कर्जतवरून येते, त्याच्यानंतर डायरेक्ट समथिंग ना पाऊण तासानंतर ट्रेन आहे, म्हणजे खूप खूप लेटच झालं असतं. सो मला चढायला नसतं भेटलं या अंबरनाथमध्ये. तर it was a good part, it was a luck part. मग काय झालं, मी गेले, मी ऑन टाईम, म्हणजे मी लेटची ट्रेन पकडून पण ना 10, 10:15पर्यंत ऑफिसमध्ये होते. आता येताना काय झालं, मी स्टेशनला पोहोचले होते बिफोर टाईम, हा का, ट्रेनच्या आधी. आता ही पण होती कोणती अंबरनाथ ट्रेन होती हा, आणि ती कशी लागते इथे पण अंबरनाथ फास्ट आहे आणि त्या सेम टायमिंगला 3 प्लॅटफॉर्मवर लागते ठाण्याला अंबरनाथ स्लो, जी ठाणे अंबरनाथ असते आणि ही CSTवरून येते. मी थांबली आहे आणि मी माझं लक्ष नाही, ट्रेन बिफोर टाईम आली. तेव्हाही मी बघितलं होतं ट्रेन काहीतरी 3 मिनटं लेट होती. बिफोर टाईम आली, म्हटलं ठीक आहे. मी बघितलं तर पहिले डबे गेले ना रिकामी होती, म्हटलं ठीक आहे. मग मी जास्त काही पुढे जाऊन नाही थांबले, नॉर्मल ठिकाणी थांबले. आली ट्रेन, भाई पूर्ण पॅक, चढायलाच भेटत नाही. तरी लोक बऱ्याच जणी चढल्या का, म्हणजे मागे असं मला वाटतं मी आणि 2-3 जणी राहिले असतील. एक मुलगी अशी डोरला थांबली होती, मला असं वाटलं की ना ती लटकली आहे, आतमध्ये जागा नाही आहे. आणि एकदम ट्रेनने हॉर्न दिला आणि ती मला बोलते की मी तिला विचारतो तू आज जाणारच का, तर म्हणाली नाही मी थांबणार आहे डोरला. आणि मी चढेन, ट्रेन हलली, माझा एक पाय वर एक पाय खाली, मी ट्रेन सोडली. मग मी बघितलं की तिथे जे सेम ट्रेन आहे टायमिंगला ती लेट आणि ती थांबलेली होती. मग मी विचार केला ठीक आहे, मग मी ना 5 प्लॅटफॉर्मवरून चढून तिकडे जाऊन उतरून थांबले खाली, म्हणजे असं स्टेअर्सवरून खाली उतरते, शेवटच्या सीडीवर मी खाली पाय ठेवला आणि ट्रेन गेली. म्हणजे 2 ट्रेन माझ्या गेल्या. त्याच्यानंतर मग मी परत आले 5 प्लॅटफॉर्मला, मला आसनगाव मिळाली, मी कल्याणला उतरले, तिथून परत मी प्लॅटफॉर्म चेंज केला, मग मी कर्जत ट्रेन पकडली आणि मी घरी आले. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की सकाळी म्हणजे बोलतात ना एकदम चांगलं झालं किंवा लक पार्ट किंवा असं बोलतात ना नशिबात होतं की मला ही ट्रेन भेटणं आहे, तर ती भेटली.
जे की ती नसती म्हटली तर मला खूप उशीर झाला असता वगैरे, प्रॉब्लेम झाले असते. बट लगेच काहीतरी असं होऊन जातं की ते बॅलन्स होऊन जातं. म्हणून it's karma is always works. कुछ अच्छा कर रहे हो तो अच्छा होगा, अगर कुछ बुरा कर रहे हो तो बुरा होगा. अभी सकाळी एकदम बोलतात ना सडनली रँडमली झालं. आणि आज पण येताना पण की नाही भेटलं चढायला, गेली ट्रेन. तर मला झालं की हां बाई बॅलन्स होता है, हर चीज़ का हिसाब रखा जाता है. बापरे, 5 मिनटं बडबड केली आहे. आता मी झाले रेडी, आता जाऊयात जिमला. चला तर मंडळी, मी आता परत आलेले आहे जिमवरून. आज आपण चांगलं बॅक वर्कआउट केलं आहे, एकदमच चांगलं. लाईटच नव्हती भाई आमच्या जिममध्ये आज. आणि मग त्यांनी थोड्या वेळानंतर इन्व्हर्टर वगैरे चालू केलं, म्हणजे थोड्या थोड्या ठिकाणच्या लाईट्सला चालू केलेल्या आणि फॅन्स पण गरम होत होतं कारण की ते जिम पूर्ण पॅक आहे. तर ते झालं, मग थोड्या वेळानंतर लाईट आली वगैरे, तो अच्छे से वर्कआउट किया. आता मी चालले आहे दळण ठेवायला आणि ठेवलेलं दळण आणायला माझ्या भावासोबत. मग आल्यानंतरच मी फ्रेश वगैरे होईल आणि जेवेन पण, कारण मला भूक पण लागलेली आहे. तर चला आता जाऊया. तर मंडळी, मी जेवले. जेवणात आज मी खाल्ली शेपूची भाजी आणि भाकर आणि गोरी दिसतीये फार, ठीक आहे. आणि मग त्याच्यानंतर मी दूध पिलं, चेहरा धुतला, थोडंसं स्किन केअर केलं आणि आज मी न चुकता तूप लावलं आहे. मी रोज बोलते मी तूप लावेल तूप लावेल, तूप मी लावायचं विसरून जाते. मग ते सकाळी उठून असं एकदम ड्राय लिप्स होऊन जातात. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं की मी सारखं सारखं लिप बाम पण लावत नाही. लिप बाम तर माझ्या घरीच असतो, तर ते पण काही ऑफिसमध्ये होत नाही. तर मग म्हटलं लावून घ्यावं. I don't know, मी जरा जास्तच गोरी दिसते. म्हणजे मी ब्लॅक घातलं त्याच्यामुळे पण कलर असा उजळून आला आहे आणि लाईटीमुळे पण मी गोरी दिसते. आणि आपला आजचा दिवस असाच गेला धावपळीचा. आणि म्हणजे ना मला असं वाटतं मी जर घरी राहिले ना मला खूप कॉन्टेंट भेटेल की हे होतं आहे ते होतं आहे. पण जर तुम्ही जॉब करताय ना, तुमचा अर्ध्यापेक्षा जास्त दिवस म्हणजे सकाळी उठल्यापासून ते घरी येईपर्यंत त्यातच निघून जातो. त्या ड्युरेशनमध्ये तुम्ही काही शूट करू शकत नाही. जरी काही सीन झाले तरी मी तेव्हा शेअर नाही करू शकत. मी जेव्हा येईल, आपण आता असं असेल तेव्हाच करू शकतो. पण काय करू शकतो आता आपण, जॉब तर आपण सोडून देऊ नाही शकत. अजून आपलं चॅनल मॉनिटाईज पण झाले, मॉनिटाईज काय आपण सबस्क्रायबर्स आपले वाढत नाही आहेत. तर प्लीज जर तुम्ही माझे व्लॉग्स बघत आहात, जर तुम्हाला आवडतं आहे प्लीज सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा.
बरं का, मला थोडासा म्हणजे मी रोज स्वतःला स्वतः मोटिवेट करून तर व्हिडिओ बनवते, पण थोडंसं जर तुमच्याकडून आलं तर मी अजून जास्त मोटिवेटेड राहील आणि अजून जास्त चांगलं काम करू शकेन. मला व्लॉगिंग कंटिन्यू करायची आहे because माझं हे एक ड्रीम असल्यासारखं आहे की मला व्लॉगर बनायचं आहे आणि मला हे स्टॉप नाही करायचं आहे. पण मी हे करत राहताना मला तुमची साथ, तुमची सोबत सगळं पाहिजे आहे. त्याच्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात उद्या नवीन एका व्लॉगमध्ये. Bye bye.